नमस्कार, एम पी सेवा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण combine group c नुकतीच एक जूनला जी combine group c पार पडली त्याचा अंदाजित काय करणार आहोत, तर अंदाजित कट ऑफ आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पहा, अंदाजित कट ऑफ पाहण्यापूर्वी आपल्याला काही घटक महत्त्वाचे असतात. कोणत्या घटकावर हा कट ऑफ ठरत असतो, तर बघा, इथे एका टेलिग्राम चॅनलने इथे सर्वे केला होता. तर त्यामध्ये काय विचारलं आहे की आज झालेल्या गट क सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस कोणता विषय अवघड वाटला. तर बघा, सात टक्के विद्यार्थी म्हणतात इतिहास अवघड होता, त्यानंतर एक टक्का विद्यार्थी म्हणतात भूगोल, त्यानंतर राज्यव्यवस्था तीन टक्के आणि आठ टक्के अर्थव्यवस्था, नऊ टक्के सामान्य विज्ञान, आठ टक्के चालू घडामोडी आणि सगळ्यांना घाम फोडलेला आहे तो म्हणजे गणित बुद्धिमत्तेने. कारण तब्बल एकेचाळीस टक्के विद्यार्थी म्हणतात की गणित बुद्धिमत्ता हा अवघड होता आणि खरंच हा विषय गट ब मध्ये, हे गट ब पेक्षा गट क ला हा विषय खूप अवघड विचारलेला आहे. मात्र तरीही तुमचा स्कोअर हा ठीकठाक येत असेल, म्हणजे पन्नासच्या आसपास किंवा पन्नास प्लस येत असेल तर तुम्ही मेन्सला लागायला काही हरकत नाही. आपण प्रत्येक कॅटेगरीचा कट ऑफ पाहणारच आहोत, पण एक अंदाज सांगतोय तुमचा, जर पन्नास प्लस येत असेल किंवा पन्नासच्या आसपास येत असेल, दोन मागे येत असेल तरी काही अडचण नाही, तुम्ही मेन्सच्या तयारीला लागायला पाहिजे. आणि मेन्सची तयारी म्हणलं तर इंग्लिश हा विषय आलाच आणि इंग्लिश म्हणलं तर व्होकॅबलरी हा विषय आलाच. आणि तुमची काहीच व्होकॅबलरीची तयारी नसेल तर टेन्शन घ्यायचं काम नाही. आपण इंग्लिश व्होकॅबलरीच्या संपूर्ण ट्रिक्सचं एक पेड पी डी एफ बनवले, one word, synonym, antonyms, idiom, phrases, confuse word संपूर्ण आपण ट्रिक्सचं पेड पी डी एफ बनवलेली आहे. त्यामध्ये आपण स्टँडर्ड बुक पालनसुरी आणि एस पी बक्षी वापरलेला आहे, एस पी बक्षी आणि पालनसुरी. तसेच त्यामध्ये आपण एम पी एस सीचे पी वाय क्यूसुद्धा ॲड केलेले, पी वाय क्यूसुद्धा त्यामध्ये आपण ॲड केलेले आहेत. ही जर तुम्हाला पेड पी डी एफ हवी असेल तर तुम्ही M P S C Baba tricks याच नावाने आपले M P S C Baba tricks, M P S C Baba tricks याच नावाने आपले टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन करा आणि त्यावर तुम्ही डेमो पाहू शकता. त्याची लिंक पण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथेच माझा पर्सनल नंबर पण आहे, त्या नंबरवर संपर्क करून paid P D F purchase करू शकता. आता आपण पाहू अंदाजित कट ऑफ. तर बघा, अंदाजित कट ऑफ हा सगळ्यात महत्त्वाचा अंदाजित कट ऑफ ठरवण्याचा फॅक्टर म्हणजे पेपरची काठिण्य पातळी. तर पेपरची काठिण्य काठिण्य पातळी पाहता गणित बुद्धिमत्ता हा विषय सर्वात जास्त अवघड होता, कारण ज्या विद्यार्थ्यांना ग्रुप बीला सोळा ते अठरा मार्क आलेले त्या विद्यार्थ्यांना तब्बल ग्रुप सीला फक्त आठ ते नऊ म्हणजे सिंगल डिजिट मार्क आलेला आहे, दहाच्या आत मार्क आलेले आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा फॅक्टर ठरतो तो म्हणजे जागा, म्हणजे व्हॅकन्सीज किती आहेत. तर ग्रुप बीच्या होत्या चारशे ऐंशी, किती होते फक्त चारशे ऐंशी. तर ग्रुप सीच्या आता जागा आहेत चौदाशे त्र्याहत्तर, किती चौदाशे त्र्याहत्तर एवढ्या जागा आहेत. म्हणजे ग्रुप बीपेक्षा तब्बल किती तीन पट जागा आहेत. आणि तुम्हाला तर माहीतच आहे तुम्हाला तर माहीतच आहे की शंभर जागेला शंभर जागा वाढल्या तर कट ऑफ हा एक ते दीड, एक ते सव्वा एक, एक ते सव्वा एक मार्काने खाली येतो शंभर जागा वाढल्या तर. मग हे चारशे ऐंशी ग्रुप बीच्या होत्या तर हा ग्रुप सीच्या चौदाशे त्र्याहत्तर आहेत, म्हणजे तब्बल हजार जागा जास्त आहेत. किती हजार. मग शंभर जागेला जर कट ऑफ एक ते सव्वा एक मार्काने खाली येत असेल तर हजार जागेला किती येईल, तर हजार जागेला दहा ते बारा मार्काने काय काय येणार, कट ऑफ खाली येणार, दहा ते बारा मार्काने कट ऑफ खाली येणार. मग ग्रुप बीचा किती लागला होता, तर ग्रुप बीचा लागला होता बासष्ट पॉईंट पन्नास हा चारशे ऐंशी जागेला. तर मग ग्रुप सीचा ग्रुप सीचा किती आहेत चौदाशे त्र्याहत्तर, म्हणजे हजार जागा काय आहेत जास्त आहेत. मग आपण पाहिलं शंभर जागेला एक ते सव्वा एक मार्काने खाली येतो, तर हजार जागा जर जास्त असतील तर हजार जागेला दहा ते बारा मार्काने खाली यायला पाहिजे. मग जर बारा मार्काने जर खाली आला तर किती आलाय, समजा साडेबारा म्हणू, साडेबारा मार्काने खाली आला तर किती आलाय तो पन्नासवर यायला कट ऑफ कितीवर यायला पन्नासवर. ओके, हे झालं. हे पन्नास कधी येणार, जर पेपर दोन्ही पण काठिण्य पातळी पेपर दोन्हीची समान असेल तर असं होणार. मात्र ग्रुप सीची काठिण्य पातळी ही ग्रुप बीपेक्षा जास्त होती, जास्त कठीण होता. तर जास्त कठीण असल्यामुळे परत आपण दोन तीन मार्काचा तिथे परत फरक पडू शकतो. कठीण असल्यामुळे आणखी तिथं दोन तीन मार्क कमी होऊ शकतात, म्हणजे कट ऑफ हा सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस किंवा एकोणपन्नासपर्यंत येऊ शकतो. तर अशा प्रकारे हा आपला अंदाज आहे की ओपन ओपन त्यानंतर एस सी बी सी, त्यानंतर ओ बी सी आणि बाकी इतर N T D, N T C या ज्या कॅटेगरी आहेत या कॅटेगरीचा कट ऑफ, हे सर्व घटक पाहता, हे सर्व फॅक्टर पाहता या कॅटेगरीचा कट ऑफ हा माझ्या तरी मते सत्तेचाळीस ते एकोणपन्नासच्या दरम्यान राहील. किती सत्तेचाळीस ते एकोणपन्नास, किती चौदाशे त्र्याहत्तर जागेसाठी, कारण चौदाशे त्र्याहत्तरच्या सोळा पट विद्यार्थी आयोगाला मेन्ससाठी घ्यायचे आहेत. किती सोळा पट. मग चौदाशे त्र्याहत्तरचे सोळा पट किती होतात, तर ते होतात तेवीस हजार सहाशेच्या आसपास. किती तब्बल तेवीस हजार सहाशे एवढे विद्यार्थी आयोगाला मेन्ससाठी घ्यायचे आहेत. किती तेवीस हजार सहाशे, तब्बल तेवीस हजार सहाशे विद्यार्थी हे आयोगाला मेन्ससाठी घ्यायचे आहेत. मग एवढे जर घ्यायचे असतील तर कट ऑफ नक्कीच काय येणार, खाली येणार. कट ऑफवर नक्कीच त्याचा परिणाम होणार, त्यात काही विषय नाही, त्यात काही संदेह नाही. ओके, तर अशा प्रकारे हा कट ऑफ राहील. आणि त्या त्या कॅटेगरीच्या आता मी ह्या विद्यार्थ्यांचा किती सांगितला, open, O B C, E W, S E B C यांचा सत्तेचाळीस ते एकोणपन्नास सांगितला, तर त्याच कॅटेगरीतील मुलींनी त्यांचा कट ऑफ या मुलांपेक्षा तीन ते चार मार्कांनी कमी पकडा. त्यानंतर आता आपण ई डब्ल्यू एसचा पाहू, तर ई डब्ल्यू एसचा जो कट ऑफ राहील तो राहील चौवेचाळीस ते सेहेचाळीस दरम्यान. किती? चौवेचाळीस ते सेहेचाळीस दरम्यान ई डब्ल्यू एसचा कट ऑफ राहू शकतो. तर ई डब्ल्यू एस हा ई डब्ल्यू एसचा जेंट्सचा कट ऑफ, तर फिमेलनी याच्यामध्ये दोन ते तीन किंवा तीन ते चार मार्काने कमी पकडा. त्यानंतर एस सीचा कट ऑफ राहू शकतो बेचाळीस ते चौवेचाळीस. किती? बेचाळीस ते चौवेचाळीस. आणि सर्वात शेवटी एस टीचा कट ऑफ राहू शकतो चाळीस ते <clears throat> बेचाळीस. किती? चाळीस ते बेचाळीस दरम्यान एस टीचा कट ऑफ राहू शकतो. तर अशा प्रकारे हा अंदाजित कट ऑफ राहील आणि आणखीही यामध्ये तीनशे जागा वाढण्याची शक्यता आहे. सध्याचा चौदाशे त्र्याहत्तर जागेचा हा कट ऑफ सांगितला आपण, मात्र त्यामध्ये मुद्रांक शुल्कच्या तीनशे जागा वाढणार असल्याचं चर्चा मार्केटमध्ये आहे. या तीनशे जर जागा वाढल्या तर जागा टोटल अठराशेपर्यंत जाऊ शकतात आणि विद्यार्थी संख्या ही टोटल <clears throat> सत्तावीस ते अठ्ठावीस, जवळपास तीस हजारापर्यंत विद्यार्थी संख्या ही मेन्सला जाऊ शकते. सत्तावीस ते अठ्ठावीस, मॅक्झिमम अठ्ठावीस हजारापर्यंत विद्यार्थी मेन्सला जाऊ शकतात. त्यामुळे कट ऑफ आणखीही खाली येऊ शकतो. त्यामुळे कट ऑफ हा ओपनचा कट ऑफ हा असं जर झालं, तीनशे जागा जर वाढल्या आणि टोटल अठराशे जागा झाल्या तर ओपनचा कट ऑफ पंचेचाळीसपर्यंत पण यायला बसलेला आहे. ओपनचा कट ऑफ हा पंचेचाळीस पण येऊ शकतो, कारण पेपर कठीण होता. तसेच आणखी एक फॅक्टर असा ठरतो की भरपूर विद्यार्थ्यांकडे अजूनसुद्धा टायपिंग सर्टिफिकेट नाही. हे पण लक्षात घ्या की भरपूर विद्यार्थ्यांकडे अजून काय नाही, टायपिंग सर्टिफिकेट नाही, त्यामुळे त्याचा पण परिणाम हा कट ऑफवर ठरत असतो. तर या सर्व बाबी कट ऑफ ठरवण्यासाठी कारणीभूत असतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच एम पी सी ट्रिक्स या नावाने आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं असेल तर जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.